Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता चिकू हरवल्यामुळे सगळेजण शोधाशोध करत असतात, सगळेजण स्टेजवर शोधतात, सगळेजण वेगवेगळ्या दिशेला गेलेले असतात. आता हे सगळं अमृताने घडवून आणलेलं असतं, त्यामुळे ती अगदीच सावसूदपणाचं आव्हान असते. मा खूप थकलेले असतात, त्यांना खूप चिकूची काळजी वाटत असते. यश आणि कावेरी त्यांना आधार देत असतात. पौर्णिमा म्हणत असते, वहिनी तुम्ही नका काळजी करू, इथेच कुठेतरी चिकू असेल, आपण शोधूया चिकूला. त्यावर कावेरी म्हणत असते, पण मला कळत नाही चिकू गेला तरी नेमका कुठे, असं कसं होऊ शकतं. आता इकडे मात्र अमृता खूप घाबरलेली असते. एका ठिकाणी एक छोटंसं मूल रडताना कावेरीला दिसतं आणि तेव्हा कावेरी त्या मुलाकडे धावत असते, पण तो चिकू नसतो. तेवढ्यातच आता यश तिथे आलेला असतो आणि यशकडे चिकू असतो. कावेरी धावतच जाते आणि चिकूला घेते आणि घट्ट मिठी मारत असते. तेवढ्यातच यशच्या डोक्याला लागलेल्या जखमेकडे सगळ्यांचं लक्ष जातं. कावेरी म्हणते, यश तुम्हाला हे काय झाले, तुम्हाला काय लागलेलं आहे? आणि तेव्हा यश सांगतो, मी चिकूला बाहेर शोधायला गेलो होतो. जेव्हा मी चिकूला बाहेर शोधत होतो तेव्हा मात्र इथे चिकू मला कुठे सापडला नाही आणि चिकूला शोधत असताना एक एका व्हॅनचा धक्का मला लागला आणि एका व्हॅनचा धक्का लागल्यामुळे ही थो छोटीशी जखम मला झालेली आहे. आणि ति तिथे चिकू अनवाणी बसलेला होता, म्हणजे असा रस्त्यावर त्याला कोणीतरी ठेवलं होतं आणि तिथे चिकू होता. हे सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर आता आपण पाहतो की इकडे लगेचच मा चिकूला घेतात आणि म्हणत असतात, चला आता आपण सगळेजण घरी जाऊ. सगळेजण घरी येतात आणि घरी आल्यानंतर आपण पाहतो की इकडे आता लगेचच मा इथे चिकूला यामीकडे देतात आणि त्याची नजर काढत असतात. यामीला एका पाठावरती बसवलं जातं आणि एका पाठावरती बसवल्यानंतर चिकूची दृष्ट काढली जाते. तेवढ्यातच आता इथे चिकूची दृष्ट काढल्यानंतर माला कुठेतरी जाऊन थोडंसं समाधान होत असतं. ते विचार करत असतात की नाही, आत्ता जो चिकू आहे तो व्यवस्थित तर आहे ना, आणि व्यवस्थितच असायला हवं चिकूने, कारण आज चिकूच्या बाबतीत ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत त्यामुळे घरातील वातावरण खूपच जास्त इथे बिघडू शकलेलं असतं, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, आपण आता पाहतो की इथे कावेरी आणि त्याचबरोबर विद्या घरामध्ये येत असतात. कावेरी आणि विद्या घरामध्ये येत असताना आपण पाहतो की आता जी काही मा आहे ती दरवाजासमोर जाते आणि मा दरवाजासमोर गेल्यानंतर आहे त्याच ठिकाणी इकडे आता त्या तिला थांबवतात. आहे त्याच ठिकाणी तिला थांबवल्यानंतर त्या म्हणत असतात, तिथेच थांबा. आणि तेव्हा इकडे कावेरी म्हणत असते, काय झाले मा, असं का बोलताय? हे बघ, आज ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत त्या गोष्टीबद्दल मला इथे बोलायचं आहे. हां, चिकू माझ्याकडे नव्हताच ना, मग तुम्ही मला का बोलताय? हो मान्य आहे, चिकू तुझ्याकडे नव्हता, पण हे सगळं कशामुळे झालेलं आहे? तर ह्या सगळ्या काही ज्या गोष्टी आहेत ना त्या फक्त आणि फक्त एकाच गोष्टीमुळे झाल्या आहेत, बिझनेसमुळे.
ह्या सगळ्या गोष्टीला आपणच जबाबदार आहोत असं वाटत नाही आहे का? पण मा, मला असं वाटलं की चिकू तुमच्याकडे आहे म्हणून मी निर्धास्त होते आणि म्हणून मी निर्धास्त असल्याकारणाने मला इथे समजलं नाही नेमकं काय होतंय म्हणून. त्यावर लगेच आता इकडे मा म्हणत असतात, हे बघ, ह्या बिझनेसमुळे अगोदरच आम्ही एकाचा जीव गमावलेला आहे आणि आत्ता पुन्हा मला ह्या सगळ्या काही गोष्टी आता पुन्हा तशा करायच्या नाही आहेत. म्हणून मी तुला सांगते की हे बिझनेस आणि त्याचबरोबर हे जे काही डोक्यामध्ये भरलेलं खूळ आहे ते तू इथे बाहेरच ठेव आणि मगच घरामध्ये प्रवेश कर. तुम्ही मला समजावलं होतं आत्ताची पिढी बदलत चालली, आत्ताच्या पिढीला इथे नवे विचार पडतायत आणि मी सुद्धा तुमच्या त्या नव्या विचारांना प्रोत्साहन देण्याचं ठरवलं. पण शेवटी काय झालं, आज जर चिकू सापडला नसता तर पुन्हा तेच झालं असतं आणि मी सुद्धा बदलण्याचा प्रयत्न केला पण नाही बदलता येत. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, इथे स्त्री फक्त आणि फक्त इथे घरच सांभाळू शकते. त्यावर कावेरी म्हणत असते, पण मा या सगळ्यामध्ये माझी काय चूक आहे? त्यावर मा म्हणत असते, मी कुठे म्हणते तुझी चूक आहे, तू एक चांगली सून आहेस, तू एक चांगली बायको आहेस आणि तू एक चांगलं घरसुद्धा सांभाळू शकतेस, पण एकाच वेळी दोन दोन सांभाळणं शक्य नाही. त्यामुळे जर या घरामध्ये प्रवेश करायचा असेल आणि आपल्या मुलांना इथे आपल्या परिवाराला चांगलं आयुष्य द्यायचं असेल तरच या घरामध्ये पाऊल टाक. तुला एकच गोष्टीची आज इथे चॉईस आहे, ते म्हणजे एकतर बिझनेस किंवा एकतर मुलं, संसार आणि परिवार. बोला काय म्हणायचं आहे तुम्हाला? आता अशी माने अट ठेवल्यानंतर इथे जे अमृता आहे तिला तर आनंदच झालेला असतो आणि अमृताच्या काही केल्या कुरघोडी काही संपत नसतात. आता विद्या कावेरीला म्हणत असते, वहिनी मी काय म्हणते, हे बघा, आपल्यासाठी बिझनेस महत्त्वाचा नाही आहे, आपल्यासाठी आपला परिवार, आपली मुलं, आपला नवरा ह्या सगळ्या काही गोष्टी आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत. हे बघा, तुम्ही नका काळजी करू, आपला परिवार आपल्यासाठी तेवढा महत्त्वाचा आहे जेवढा की बिझनेस नाही, कळलं? त्यामुळे आत्ता आपण हे बिझनेसचं स्वप्न सोडून देऊया, आपण आपल्या परिवाराची इथे निवड करूया, असं विद्या आता इकडे कावेरीला सांगत असते. आणि तेव्हा कावेरी माचं आणि विद्याचं म्हणणं ऐकते आणि म्हणत असते, ठीक आहे, तुम्ही नका काळजी करू मा, मी माझं स्वप्न, मी आमचा बिझनेस आणि समोर ठेवलेले ध्येय हे सगळं या उंबरठ्याबाहेरच ठेवून येते. आणि आज एक धर्माधिकाऱ्यांची सून, चिकूची आई, यशची बायको, माची सून म्हणूनच या घरामध्ये पाऊल ठेवते. मी इथून पुढे बिझनेसचं स्वप्न कोणतंच पाहणार नाही आहे मा, जे काही आहे ते घराच्या बाहेरच, घरामध्ये काहीच नाही. मी इथून पुढे बिझनेस करणार नाही. असं म्हटल्यानंतर आता इकडे यशला खूप राग आलेला असतो. यश विचार करत असतो की हे सगळं काही असं व्हायला नको होतं, ह्या सगळ्या गोष्टी अशा व्हायला नको होत्या, असं सुद्धा आता इकडे यश मनामध्येच बोलत असतो. पण सरते शेवटी जी काही अमृता आहे, अमृताचा प्लॅन मात्र आता इथे यशस्वी होत असतो. तिला तर तेच हवं होतं. तेव्हा माला मात्र आनंद झालेला असतो. मा विचार करत असतात, आता कसं अगदी माझ्या मनासारखं होतंय. तेव्हा कावेरीच्या हातामध्ये असलेली जी काही ट्रॉफी आहे ती ट्रॉफी आता लगेच इकडे ज्या काही मा आहेत माच्या सांगण्यावरून कावेरी ती ट्रॉफी इथे लगेच बाजूला ठेवते. दरवाजाच्या उंबऱ्याच्या बाहेर ती ट्रॉफी ठेवली जाते आणि इकडे आता कावेरी घरामध्ये प्रवेश करत असते. तेव्हा आपण पाहतो की कावेरीच्या डोळ्यामध्ये इथे पाणी आलेलं असतं. कावेरी खूप जास्त रडत असते आणि आज तिचे स्वप्न, आज तिचं ते सगळं काही इथे त्या उंबऱ्याच्या बाहेरच राहत असतं. आता इकडे जेव्हा आपण पाहतो की कावेरी विद्याला आतमध्ये घेऊन येते तेव्हा विद्यालासुद्धा खूप जास्त वाईट वाटत असतं. तीसुद्धा त्याच गोष्टीचा इथे आता विचार करत असते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता इकडे माने कावेरी आणि त्याचसोबत इकडे विद्याला तर आतमध्ये घेतलेलं असतं, पण आता मा म्हणत असते ह्या सगळ्या ज्या गोष्टी झाल्यात त्या फक्त एकट्या कावेरीमुळे झालेल्या नाही आहेत. ह्या सगळ्या गोष्टीला कुठेतरी जाऊन मी जबाबदार आहे. आज चिकू हरवण्यामागे किंवा जर चिकूला काही झालं असतं तर मी स्वतःला कधीच माफ करू शकले नसते. आज ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मी स्वतःलाच जबाबदार आहे असं मा म्हणत असतात. तेव्हा आता इकडे कावेरी मासमोर हात जोडत असते आणि म्हणत असते, मा प्लीज तुम्ही स्वतःला अशा दोष देऊ नका ना. तेव्हा मा म्हणत असतात, नाही, ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत त्या तर आपण नाही सावरू शकत ना, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हा यश आणि कावेरी आता खोलीमध्ये येतात. यश आणि कावेरी खोलीमध्ये आल्यानंतर इकडे जो काही यश आहे, यशच्या डोक्याला लागलेली जी काही जखम आहे त्यावरती आता इकडे कावेरी मलम लावण्याचं काम करते, त्याच्यावरती पट्टी लावत असते. आणि तेव्हा इकडे आता यश म्हणत असतो, खरं तर मला आत्ता तुम्ही बाहेर जे काही केलं ते अजिबात आवडलेलं नाही आहे. आपण कसं तरी इकडे मला समजावलं असतं. पण तेव्हा कावेरी म्हणत असते, नाही यश, मा ह्या सगळ्या गोष्टीला स्वतःला दोष देत आहेत आणि मा ह्या सगळ्या गोष्टीला स्वतःला दोष देत असल्यामुळे आता मला मात्र हे सगळं काही इथे सहन होत नाही आहे. त्यावर लगेच आता इकडे यश म्हणत असतो, कावेरी तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा एवढा विचार करू नका. पण तेव्हा कावेरी म्हणत असते, नाही यश, विचार कसा करायचा नाही आहे, कारण कावेरी खरं तर अस्वस्थ असते आणि अस्वस्थ असताना आपण पाहतो की इकडे यश तिला समजावत असतो. तो म्हणत असतो, काय करताय काय कावेरी, एवढं एवढं टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही. त्यावर लगेचच आता आपण पाहतो की इकडे ती म्हणत असते, कसं टेन्शन घेऊ नको आणि काय करू नको, मला खरंच खूप टेन्शन आलेलं आहे. त्यावर लगेच आता इकडे मला जास्त काही लागलेलं नाही आहे. तेव्हा कावेरी म्हणते, असं कसं म्हणताय, मला कळतंय ना तुमच्या डोळ्यामध्ये किती त्रास दिसतोय तो. तेव्हा लगेच आता आपण पाहतो की इकडे कावेरी म्हणत असते, नाही यश, ह्या सगळ्या गोष्टी माझ्यामुळे झाल्यात. त्यावर तो म्हणत असतो, हो सगळं काही मला कळतंय ना काय होतंय आणि काय नाही ते. खरं तर तुम्हाला माझे जे काही डोळे आहेत ना ते इथे वाचता येतात ना, म्हणून तुम्ही असं बोलताय ना. तेव्हा लगेच आता आपण पाहतो की इकडे यश हे सगळं काही बोलल्यानंतर आता लगेच कावेरी म्हणत असते, मला खरं तर इथे माचं खूप टेन्शन आलेलं आहे. मा ह्या सगळ्या काही गोष्टीचं इथे प्रायश्चित्त घेणार आहेत, त्यामुळे मला खूप टेन्शन आलेलं आहे, असं आता इकडे ती बोलत असते. तेव्हा लगेच यश बोलत असतो, पण मला कळतच नाही मा असं का करते ते. लास्ट टाईमसुद्धा माने असंच केलं होतं. तेव्हा कावेरी म्हणत असते, यश पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, जर ह्या सगळ्या गोष्टीचं माने प्रायश्चित्त घेतलं ना तर स्वतःला शिक्षा जर करून घेतली ना तर मी सुद्धा स्वतःला शिक्षा करून घेतल्याशिवाय राहणार नाही, मी सुद्धा स्वतःला शिक्षा करूनच घेईल, असं कावेरी म्हणत असते. तेव्हा लगेच यश म्हणत असतो, हो कावेरी तुम्ही नका काळजी करू, माशी मी बोलेल आणि मला व्यवस्थित बऱ्याच काही गोष्टी इथे समजावून सांगणं गरजेचं आहे, असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. तेव्हा आपण पाहतो की आता इकडे मा तुळशीसमोर येऊन उभी राहत असते आणि मा तुळशीसमोर येऊन उभी राहिल्यानंतर इथे हात जोडून म्हणत असतात, आई आज जे काही चिकूच्या बाबतीत झालेलं आहे ना त्या सगळ्या गोष्टीला मी मी कुठेतरी जाऊन जबाबदार आहे. आज चिकू माझ्यामुळे हरवला होता आणि त्या सगळ्या गोष्टीचं प्रायश्चित्त मी करून घेणार आहे. काही जरी झालं तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टीचं प्रायश्चित्त मला झालंच पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टीची शिक्षा मला मिळालीच पाहिजे, असं म्हणून आता लगेचच मा इथे तिथे असलेल्या भांड्यामधलं थंड पाणी स्वतःच्या अंगावर ओतून घेत असतात. कावेरी हे सगळं काही पाहते आणि म्हणत असते, मा ह्या सगळ्या गोष्टींमुळे स्वतःला त्रास करून घेत आहेत. खरं तर यामध्ये माची काही चूक नाही आहे. पहाटेच्या थंडीमध्ये मा इथे काकडतायत, कुडकुडतायत, मला काहीतरी केलं पाहिजे, मी सुद्धा स्वतःला शिक्षा करून घेतल्याशिवाय शांत बसणार नाही, असं सुद्धा आता इकडे कावेरी बोलत असते. तेव्हा आता इकडे माने देवी आईसमोर हात जोडलेले असतात आणि म्हणत असतात, देवी आई मी प्रायश्चित्त म्हणून तुझ्यासमोर पदर पसरते. जोपर्यंत एक लाख वेळा मी तुझं अखंड नामस्मरण करत नाही तोपर्यंत मी स्वतःला माफ करणार नाही. एक लाख वेळा तुझं अखंड नामस्मरण करेल आणि तेव्हाच इथे माझं प्रायश्चित्त कंप्लीट होईल, पूर्ण होईल. आणि हा जो काही माझ्या हातामध्ये इथे कापूर आहे तो कापूरसुद्धा मी जळता निखारा म्हणून तुझ्यासमोर पकडेल, हीच माझी शिक्षा असेल, असं मा म्हणत असतात. त्याची सांगता म्हणून मी हे सगळं काही करणार आहे, असं म्हणून मा आता देवीसमोर जातात. तर आता इकडे कावेरीने हे सगळं काही ऐकलेलं असतं. कावेरीसुद्धा आता लगेच मा गेल्यानंतर तुळशीसमोर येते आणि स्वतः स्वतःलासुद्धा मासारखी शिक्षा करून घेण्याचा ती प्रयत्न करत असते. ती म्हणत असते, नाही ही खरं तर चिकूला सांभाळण्याची पहिली जबाबदारी माझी होती. चिकू जबाबदारी माझी सांभाळण्याची होती आणि मग यामध्ये माझी काय चूक आहे? माझी ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अजिबात चूक नाही आहे. खरं तर माझ्या बरोबरीने मग खरं तर पहिली शिक्षा ही मलाच व्हायला हवी, मग मलाच आता काहीतरी करावं लागेल असं ती म्हणते. असं म्हणून लगेच आता इकडे ती स्वतःलासुद्धा इथे शिक्षा करून घेण्याचा प्रयत्न करत असते. स्वतःच्या अंगावर आता इकडे ती थंड पाणी ओतून घेत असते आणि स्वतःच्या अंगावर थंड पाणी ओतून घेतल्यानंतर आता तिलासुद्धा खूपच जास्त इकडे आता थंडी वाजायला सुरुवात होत असते. आता हे सगळं काही इथे कावेरीने केलेलं असतं, कारण तिला माची अवस्था पाहवत नसती. माचा माला हे सगळा होणारा त्रास तिला खूप जास्त शॉकिंग असतो आणि त्यामुळेच ती आता ह्या टोकाला जाऊन पोहोचलेली असते. काही जरी झालं तरीसुद्धा इथे मी स्वतःला शिक्षा करून घेणार आणि त्याचबरोबर इकडे मलासुद्धा तेवढंच सगळं काही मिळालं पाहिजे असं कावेरीचं म्हणणं असतं आणि म्हणून स्वतःच्या अंगावर थंड पाणी ओतून घेते आणि मा ज्या ठिकाणी देवीसमोर जाऊन बसून नामस्मरण करत असतात त्याच ठिकाणी कावेरीसुद्धा इथे गेलेली असते. मा म्हणत असतात, कावेरी तू हे काय केलेस? तेव्हा कावेरी म्हणत असते, हो मा, मी जे काही करते ते अगदी बरोबर करते. या सगळ्या गोष्टीची मलासुद्धा शिक्षा झालीच पाहिजे. तेव्हा मा म्हणत असतात, हे बघ, हे वट जे व्रत आहे ते खूप कठीण आहे, तू असं नको करूस. तेव्हा कावेरी म्हणत असते, असू द्या मा, किती कठीण असलं तरीसुद्धा इथे मी हे व्रत करणार आहे. काही जरी झालं तरीसुद्धा हे व्रत किती कठीण असलं तरीसुद्धा हे व्रत मी करणारच आहे, असं सुद्धा आता इकडे त्या बोलत असतात. अगं कावेरी, तुला हे झेपणार नाही, तुला हे पेलणार नाही, तू असं नको करूस बाळा, या सगळ्या गोष्टीमध्ये तुझी काहीच चूक नाही आहे. तेव्हा इकडे कावेरी म्हणत असते, नाही, चिकूला सांभाळण्याची जिम्मेदारी माझी होती, मग मला हे व्रत करायचंच आहे, माझी चूक झालेली आहे. जर तुम्ही स्वतःला शिक्षा करून घेत असाल तर मला सुद्धा शिक्षा झालीच पाहिजे, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्यावर लगेच आता मा म्हणत असतात, अगं पण हे वट जे काही व्रत आहे ते खूप कठीण आहे, तुला हे नाही जमणार, तुला हे नाही पेलणार. तेव्हा लगेच आता इकडे कावेरी म्हणत असते, असू द्या, किती जरी कठीण असलं, किती काही जरी असलं तरीसुद्धा हे जे काही व्रत आहे ते मी करणारच आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्यावर लगेच आता इकडे मा आणि तेव्हा इकडे कावेरी देवी आईसमोर हात जोडतात आणि मा म्हणत असते, देवी आई, आज मला माझ्या जबाबदाऱ्यांचा विसर पडला होता आणि मला माझ्या जबाबदाऱ्यांचा विसर पडल्यामुळे आज मी हे कठीण व्रत करत आहे आणि इथे भरकटलेल्या ह्या तुझ्या इथे भक्ताला मार्ग दाखवण्याचं तू काम कर देवी आई, असं म्हणून आता इकडे माने देवी आईसमोर हात जोडून प्रार्थना करायला सुरुवात केलेली असते. देवी आई, जोपर्यंत मी तुझा एक लाख वेळा अखंड नामस्मरणाचा जप करत नाही तोपर्यंत मी माघार घेणार नाही. आणि देवी आई हे सगळं करण्याची मला ताकद दे, मला बळ दे, असं म्हणूनच आता दोघीजणींसुद्धा इथे हात जोडलेले असतात आणि दोघीजणींनी सुद्धा हात जोडल्यानंतर आता मा इथे शंखानाद करत असतात. शंखानाद करूनच आता ह्या खऱ्या व्रताला सुरुवात झालेली असते आणि ह्या खऱ्या व्रताला सुरुवात झाल्यानंतर आता आपण पाहतो की दुसऱ्या दिवशी सकाळ झालेली असते. तेव्हा विद्या हे सगळं काही पाहते. विद्याने हे सगळ्या काही गोष्टी पाहिल्याबरोबर आता ती लगेचच झोपलेल्या यशकडे धाव घेत असते. झोपलेल्या यशकडे धाव घेतल्यानंतर इकडे ती यशला उठवण्याचं काम करत असते. ती म्हणत असते, यश भाऊजी, यश भाऊजी, प्लीज उठा ना, प्लीज उठा ना, तिकडे चला ना, मा आणि कावेरी काय करतायत बघा ना. तेव्हा यश म्हणत असतो, काय झाले? तेव्हा मी रात्री थोडंसं औषध जास्तीचंच घेतलं होतं ना, मला त्रास होत होता म्हणून म्हणून कदाचित मला आत्ता इथे डोळा लागलेला असावा जास्तीचाच, काय झाले? तेव्हा यश मात्र धावतच येतो. यश धावतच झाल्यानंतर पाहतो तर काय, इकडे कावेरी आणि त्याचबरोबर मा थंडीमध्ये का कुडकुडत असतात. त्यांना खूप जास्त त्रास होत असतो आणि खूप जास्त त्रास होत असताना आता आपण पाहतो की इकडे यश आलेला असतो आणि तो म्हणत असतो, मा काय करताय तुम्ही हे, कावेरी हे सगळं काही थांबवा ना प्लीज, हे असं करू नका ना प्लीज, असं सुद्धा इकडे आता ते दोघेजणंसुद्धा बोलत असतात. तेव्हा लगेच आता आपण पाहतो की हे सगळं दृश्य त्याच्यासमोर असतं. इकडे अखंड देवीच्या नामाचा जप सुरू असतो. पण यश आता म्हणत असतो, तुम्ही नका हे सगळं करू, काहीतरी काय करताय, प्लीज थांबवा हे सगळं, मा तुला त्रास होतोय, का असं करतेस मा, प्लीज थांब ना, अगं तुला त्रास होईल ह्या सगळ्या गोष्टीचा, मा प्लीज, असं यश आता म्हणत असतो. यशने ह्या सगळ्या काही गोष्टी बोलल्यानंतर सुद्धा इथे कोणीच थांबायला सुरुवात होत नसते. आता इकडे विद्या चिकूला सुद्धा घेऊन आलेली असते आणि ती सुद्धा म्हणत असते, हे सगळं तुम्ही काय करताय, प्लीज थांबवा ना हे सगळं, नका असं करू, प्लीज नका असं करू, असं इकडे आता ती लोकं बोलत असतात. पण आता इकडे कावेरीला मात्र खूप जास्त त्रास व्हायला लागलेला असतो, तर मला सुद्धा आता खूप त्रास व्हायला लागलेला असतो. आणि त्रास होत असताना यश म्हणत असतो, मा मा तू आजारी पडशील ग मा, प्लीज नको असं करूस ना मा, प्लीज थांब ना, का असं करतेस मा, प्लीज. तेव्हा इकडे त्याचं कोणीच ऐकायला तयार झालेलं नसतं, कारण आता माचा हा अट्टहास असतो आणि त्याचबरोबर माने ह्या सगळ्या काही गोष्टी इथे करायचंच ठरवलेलं असतं. तर आता प्रेक्षकांनो इकडे खूपच जास्त थंडीमुळे ह्या दोघींना त्रास व्हायला लागलेला असतो आणि खूप जास्त त्रास व्हायला लागला लागलेला असताना सुद्धा आता इकडे पौर्णिमासुद्धा आलेली असते, यामिनी आलेली असते आणि पौर्णिमा येते आणि म्हणत असते, वहिनी तुम्ही हे काय करताय, वहिनी हे सगळं काही थांबवा ना, नका असं करू, नका असं करू, तुम्ही आजारी पडाल वहिनी. सगळेजण थांबवत असताना सुद्धा आता इकडे त्या दोघीजणीसुद्धा थांबायचं अजिबात नाव इथे घेत नसतात. आता कावेरी विचार करत असते, मला खूप जास्त त्रास व्हायला लागलेला आहे, माझी अवस्था मात्र खूप जास्त नाजूक होत चाललेली आहे. ह्या गोष्टी मात्र तिच्या आतापर्यंत तरी लक्षात आलेल्या असतात. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, आता आपण पाहतो इकडे दुसऱ्या बाजूला मात्र अमृताला खूप जास्त आनंद होत असतो. ती त्याच गोष्टीचा विचार करत असते की आता आता खरी मजा येणार आहे. ह्या सुलक्षणाला खूप मिरवायची सवय आहे. त्याचबरोबर इकडे आता सुलक्षणाला खोकला यायला सुरुवात होत असते. आता यशला ही सगळी काही परिस्थिती पाहवत नसते. यामिनी म्हणत असते, मा काय करतेस तू हे, प्लीज थांबव ना हे सगळं, प्लीज असं नको करूस. पण कोणीच थांबायचं नाव घेत नसतं. प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आता आपण पाहत आहोत की इकडे कावेरीने यशचा हात हातामध्ये घेतलेला असतो आणि ती इकडे यशला म्हणत असते, यश आता काही जरी झालं ना तरीसुद्धा आता तुम्ही परत आल्यानंतर इथे मला सगळं काही सत्य आपण सांगायचं आहे आणि मला सगळं सत्य सांगितल्यानंतर पुन्हा एकदा आपण लग्न करायचं आहे, असं आता इकडे ती बोलत असते. तेव्हा यश म्हणत असतो, कावेरी अगदी तू म्हणशील तसंच होणार आहे. तेव्हा लगेच आता कावेरी इथे यशला घट्ट मिठी मारत असते. तर आता दुसऱ्या बाजूला मात्र थंडीने भिजल्यामुळे आणि त्याचबरोबर इथे नामस्मरण केल्यामुळे मला थकवा आलेला असतो, खोकला लागलेला असतो, कारण त्या थंडीचा असर इथे माच्या परिस्थितीवर, तिच्या तब्येतीवर लगेच झालेला असतो. तेव्हा कावेरी मेडिकलमध्ये फोन करते आणि ताबडतोब खोकल्याचं औषध मागून घेत असते. आता खोकल्याचं औषध घेऊन एक डिलिव्हरी बॉय आलेला असतो आणि जेव्हा ती ते खोकल्याचं औषध देत असते तेव्हा मात्र कावेरीला पुन्हा त्या मेडिकलमधून फोन आलेला असतो की माफ करा, आमचं खोकल्याचं औषध तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी लेट झाला आहे. तेव्हा कावेरी म्हणते, असं काय करताय तुम्ही, तर खोकल्याचं औषध कधीच आमच्यापर्यंत पाठवलं आहे. तेव्हा लगेच आता आपण पाहतो की इकडे मला जे औषध दिलेलं असतं त्या औषधामध्ये इथे आता अमृताने फेरफार केलेली असते आणि ही गोष्ट मात्र आता इकडे कावेरीच्या समोर आलेली असते. तर पाहत राहा kon hotis tu kay jhalis tu. भेटूयात उद्याच्या भागात.